नमस्कार, तुमचाही चेहरा हिवाळ्यामध्ये अतिशय कोरडा पडत आहे आणि अतिशय काळवंडत आहे, तर आजचं सेशन फक्त तुमच्यासाठीच आहे. हिवाळ्यामध्ये चेहरा खूप ड्राय होत आहे आणि अतिशय काळा पडत आहे. काय काय प्रोडक्ट्स वापरू शकतो आणि घरगुती इलाज काय काय आहे. सर्वात आधी तर सर्वात महत्त्वाची गोष्ट, जर तुमचा चेहरा खूप काळा आणि जास्त ड्राय पडत असेल तर तुम्हाला आठवड्यातून दोन ते तीन वेळा रात्री झोपताना ग्लिसरीन लावून झोपणं अतिशय जास्त गरजेचं आहे. लक्षात घ्या जे मी बोलली ते, आठवड्यातून फक्त दोन ते तीन वेळा रोज रात्री झोपताना नव्हे. ग्लिसरीन चेहऱ्याला डायरेक्ट अप्लाय नाही करायचं. एक कोणतं पण चांगलं मॉइश्चरायझर किंवा लोशन घ्या, त्यामध्ये ग्लिसरीनचे दोन ते तीन थेंब टाकायचे आणि ते तुम्ही तुमच्या चेहऱ्याला रात्रभर लावून झोपलात की सकाळी तुमचा चेहरा वॉश करा. तुम्हाला त्याच्यामुळे स्किन हायड्रेटिंग होणार आहे आणि तुमचा चेहरा जो उलण्याचं प्रमाण वाढलं आहे ते ऑटोमॅटिक कमी होणार आहे. दुसरी गोष्ट, एक फेस क्रीम परफेक्ट लावणं खूप जास्त गरजेचं आहे. हिवाळ्यामध्ये तुम्हाला फेस क्रीममध्ये मी ॲक्वासॉफ्ट ही क्रीम नक्की सजेस्ट करेल, अतिशय छान आहे. किंवा एमोलेन हे एक फार्मसी प्रोडक्ट आहे जे फार्मसी मॉइश्चरायझर तुम्हाला खूप चांगला रिझल्ट देते. तुम्ही एमोलिन किंवा ॲक्वासॉफ्ट वापरू शकतायत. दोघांची पण किंमत तीनशे साडेतीनशेच्याच रेंजमध्ये आहे, पण खूप मोठ्या याची ती क्रीम येते जी तुम्हाला चार ते पाच महिने चालते. भरपूर मोठी क्रीम असल्यामुळे तुम्हाला ती घ्यायला नक्की परवडते. तुम्ही सकाळीसुद्धा ही क्रीम लावू शकतात आणि रात्री झोपताना पण ॲज अ नाईट क्रीम म्हणून तुम्ही लावू शकतात. हिवाळ्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे स्किन हायड्रेटिंग. हिवाळ्यात तुम्ही पाणी जर कमी पित असाल तर तुमचे जे स्किनचे प्रॉब्लेम्स आहेत ते जास्त प्रमाणामध्ये वाढतात. म्हणून तुम्ही हिवाळ्यामध्ये पाण्याचा साठा, पिण्याचं प्रमाण जे आहे ते चांगल्या पद्धतीने जर घ्यायला सुरुवात केली तर तुम्हाला चेहऱ्याचे कुठलेच प्रॉब्लेम्स होत नाही. यापेक्षा पण जास्त जर प्रोडक्ट नॉलेज घ्यायचं असेल तर तुम्हाला फेस जेल खूप इम्पॉर्टंट आहे. पण खूप महिला किंवा खूप पुरुष फेस जेलमध्ये ही चूक करतायत की ॲलोवेरा जेल हे सर्वात छान आहे, पण थंडीत तुम्हाला ॲलोवेरा जेल नाही वापरायचं आहे. थंडीमध्ये तुम्ही दुसरे फेस जेल यूज करू शकताय, जसं पपया फेस जेल आहे, जोजोबा फेस जेल आहे, ते पण तुम्ही यूज करू शकतायत. चंदनाचं फेस जेल मिळतं आणि ह्याची किंमत अतिशय स्वस्त असते, फक्त ऐंशी ते शंभर ते एकशे वीस रुपयांमध्ये हे फेस जेल तुम्हाला ब्युटी सेंटर्समध्ये मिळतात. फेस जेल तुम्ही तुमच्या चेहऱ्याला लावलं तर तुम्हाला त्याचा रिझल्ट खूप चांगला मिळतो. पॉन्ड्सचं जेल आहे ते सुद्धा थंडीच्या दिवसात तुमच्या चेहऱ्यासाठी अतिशय जास्त योग्य आहे. जर तुमचा चेहरा खूप जास्त काळा पडत असेल थंडीमध्ये तर तुम्ही डिटॅन फेशियल करू शकता. डिटॅन फेशियल हा एक बेस्ट ऑप्शन आहे. ऑफिसला जाणारे महिला किंवा पुरुष थंडीच्या दिवसांमध्ये moisturiser base S P F लावणं शक्यतो करून ट्राय करा. ज्याच्यामध्ये मी पिलग्रीम सजेस्ट करते की पिलग्रीमचं जे एस पी एफ आहे हे मॉइश्चरायझर बेस आहे. तुम्ही पिलग्रीमचं जे एस पी एफ आहे तेही तुम्ही जर का डेलीमध्ये ऑफिसला जाताना चेहऱ्याला लावलं तर तुमचा चेहरा काळा पडणार नाही, चेहरा ड्राय पण होणार नाही आणि तुमच्या चेहऱ्यावर लवकर सुरकुत्या पडणं किंवा चेहरा फुटणं ह्या ज्या गोष्टी आहेत त्या अजिबात तुमच्यासोबत होणार नाही.
प्रोडक्ट नॉलेजमध्ये मी नेहमी डार्क सर्कल्ससाठी सांगत असते की डार्क सर्कल्ससाठी तुम्ही the moms dot कॉमचं under eye cream use करू शकतात. खूप चांगला रिझल्ट आहे. डार्क सर्कल्स ऐंशी टक्के जातात, शंभर टक्के कधीच जात नाही. The moms dot कॉमचं under eye cream महिला आणि पुरुष दोघांना पण चालतंय. तुम्ही जर का ते अंडर आय क्रीम रेग्युलर तुमच्या चेहऱ्याला लावलं तर त्याचे रिझल्ट छान आहे. तीनशे नव्याण्णव रुपयामध्ये मिळते. ऑनलाईन जर का वेबसाईटवरून डायरेक्ट घेतलं तर यापेक्षा पण स्वस्त तुम्हाला मिळू शकते ते. जेलमध्ये पण मी सजेस्ट करेल the moms dot कॉमचं जेल हे खूप चांगलं आहे तुमच्या चेहऱ्यासाठी. जर तुम्ही ते रेग्युलरली तुमच्या चेहऱ्याला रात्री झोपताना लावलं तर तुम्हाला थंडीमध्ये हायड्रेटिंग खूप चांगलं मिळेल आणि तुमचा चेहरा काळा पण पडणार नाही आणि ड्राय पण होणार नाही आहे. चेहऱ्याला साबण लावणं शक्यतो थंडीमध्ये टाळावं. चेहऱ्याला साबण लावल्यामुळे तुमचा चेहरा ओढलेला वाटतो, कारण की जे नॅचरल ऑइल किंवा नॅचरल मॉइश्चरायझर तुमच्या स्किनमध्ये आहे ना, साबण ते सोक करत असते. म्हणून जर थंडीमध्ये साबण वापरायचा असेल तर मी तुम्हाला दोनच साबण सजेस्ट करणार आहे. एक आहे पियर्स साबण, सर्वात छान साबण आहे थंडीच्या दृष्टिकोनातून, कारण की त्याच्यामध्ये ग्लिसरीन आहे. आणि दुसरा साबण मी डायरेक्ट बेबी सोप सांगेल. कोणताही बेबी सोप घ्या, जॉन्सन्स बेबी घ्या किंवा हिमालया बेबी सोप घ्या, टेडी बेअर बेबी सोप घ्या किंवा बेबी चक्राचा बेबी सोप घ्या. जो बेबी सोप तुम्हाला योग्य वाटतोय त्या बेबी सोपने आंघोळ केली तरी पण तुमची स्किन ड्राय पडणार नाही. चेहऱ्यासाठी तुम्ही क्लिन्झिंग मिल्क पण वापरू शकताय. क्लिन्झिंग मिल्कमुळे चेहऱ्याला चांगलं मॉइश्चरायझर मिळते आणि तुमचा चेहरा ड्राय होत नाही. अशाच आणखीन सेशनसाठी आम्हाला नक्की फॉलो करा. माझ्या यूट्यूबवर पण IDEALISTIC ACADEMY नावाने चॅनल आहे, तुम्ही त्याला नक्की आणि नक्की सबस्क्राईब करा, ज्याच्यावर रोज दुपारी तीन वाजता फ्री लाईव्ह सेशन्स असतात. फ्री लाईव्ह सेशनचे विषय तुमच्यासाठी अगदी छान आणि वेगळे वेगळे मी रेग्युलरमध्ये घेऊन येत असते. आणि उद्याच्या फ्री लाईव्ह सेशनचा विषय आहे की तुमच्या लहान मुलांच्या स्किनची काळजी तुम्ही कशा पद्धतीने घेऊ शकतात, लहान मुलांना कुठले प्रोडक्ट तुम्ही वापरू शकतात, लहान मुलांची स्किन टॅनिंग जर होत असेल तर त्यासाठी सुद्धा तुम्ही नक्की काय काय वापरू शकताय, त्याच्यावरचं पण सेशन उद्या दुपारी तीन वाजता फ्री आहे. फ्री लाईव्ह सेशनसाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला जॉईन करा. आणि शेअर मार्केटची बॅचेस नवीन घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी. ज्यांनाही शेअर मार्केट कोर्स करायचे असेल त्यांनी मला double seven double five nine two five three seven zero ह्या नंबरवर कॉल किंवा मेसेज करा. Thank you.